जेवणामध्ये दुसरा काही समावेश असो नसो, पण ताकाचा समावेश अवश्य असायला पाहिजे. आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की ताक जे आहे अमृततुल्य आहे. तर असा जे ताक आहे या पद्धतीचा जर तुम्ही मसाला तयार करून ठेवताल तर अगदी एका मिनिटात देऊ शकता. उन्हामुळे अपचन होणे किंवा जळजळ होणे, भूक न लागणे अशा काही गोष्टी होतात, तर त्यासाठी हा ताक एकमेव उपाय आहे. तर यासाठी मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे इतकं जिरे टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी तीन चमचे इतकं धने आणि एक चमचाभर काळे मिरे आणि एक चमचाभर ओवा टाकून घेतलेला आहे आणि एक इंचाचं सुंठ मी थोडंसं ओबडधोबड कुटून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जे जिन्नस वापरलेले आहे ते शरीराला अत्यंत उपयोगी आहे. तर या ठिकाणी जिरे जे आहे थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचा. जिऱ्याचं जे गुणधर्म आहे थंड आहे. तर या ठिकाणी ताकाला हलकंसं तिखटपणा येण्यासाठी, तर कफ होत असेल तर सुंठ आणि मिरे यावर उपाय आहे. तर उन्हाळा असल्यामुळे याचा गुणधर्म गरम असतो, त्यासाठी थोडंसं कमी वापरायचं. आणि त्याचबरोबर इथे आपण ओवासुद्धा घेतलेला आहे. ओवामुळे आपल्याला पचायला हलकं होतं आणि सुंठ वापरल्यामुळे आपल्याला जे जळजळपणा होतो ते कमी होतो. पचायला हलकं होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा इतकं हिंग आणि पाच चमचे इतकं वाळलेली पुदिन्याची पानं टाकून घेतलेली आहे. तर पुदिना हे गुणधर्म थंड असतो, त्यासाठी पुदिन्याचा वापर अवश्य करा. तर वाळून घेतल्यामुळे आपला मसाला जास्त दिवस टिकून राहतो. सगळे जिन्नस छान असं भाजून झालं की आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचं आहे. सोबतच मूठभर इतकं वाळलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. चमचाभर यामध्ये इथे मी आमचूर पावडर, चमचाभर चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि एक तीन चमचे इतकं काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर काही गोष्टी पचण्यासाठी, काही गोष्टी आरोग्यासाठी असते, तर काही गोष्टी चटपटीत लागण्यासाठी असतो, ते सुद्धा वापरणं गरजेचंच आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. थंड झाले की मिक्सरला जमेल तेवढं बारीक असं याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने या पद्धतीने तयार करून घेतलेलं जे ताकाचा मसाला आहे, तुम्ही जर या अशा पद्धतीने डब्यात भरून ठेवताल तर पूर्ण उन्हाळा तुम्हाला अवश्य छान असं उपयोगी पडेल. तयार केलेल्या मसाल्यापासून ताक कसं तयार करायचं ते पाहूया. मसाला ताक तयार करण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये कपभर इतकं दही घेतलेलं आहे, आंबट नसलेलं घ्यायचं आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धा ग्लास इतकं थंड माठातलं पाणी टाकलेलं आहे. तर आता ताक करण्यासाठी इथे मी हँड विस्करचा वापर करत आहे. छान असं घुसळून घ्यायचं आहे, तर तुम्ही रवीचा वापर सुद्धा करू शकता.
तर या ठिकाणी छान असं ताक तयार झाल्यानंतर पाव चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा इतकं यामध्ये ताकाचा मसाला टाकून घेतलेला आहे. परत एकदा पूर्ण छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तयार करून घेतलेलं जे मसाला आहे त्यापासून अगदी एका मिनिटामध्ये आपलं ताक तयार होतो. तर ताकाचा मसाला तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हे फायदेशीर असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भरपूर असे उन्हाळ्यासाठीचे रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, चॅनलवर जाऊन पाहू शकता. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.